मुस्लिम समुदायाचे लोक हिंदू कुटुंबांनी ठेवलेल्या पाण्याने वजू करतात. कारंजाचे एक हिंदू कुटुंब ईदची नमाज अदा करण्यासाठी जाणाऱ्या मुस्लिम समुदायाच्या लोकांसाठी वजू आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करते. कश्यप कुटुंब कारंजा शहरात राहते आणि ईदच्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून ईदगाह, ईदच्या दिवशी नमाज अदा करण्याचे ठिकाण पासून थोड्या अंतरावर दोन मोठे पाण्याचे टँकर, ड्रम, बादल्या आणि ग्लासची व्यवस्था करते. नमाज पठणासाठी जाणारे शेकडो मुस्लिम कश्यप कुटुंबाने ठेवलेल्या पाण्याने वजू करतात. कश्यप कुटुंबातील सदस्य त्याला वजू करण्यासाठी पाणी देतो. नमाजानंतर शेकडो मुस्लिम नागरिक कश्यप कुटुंबाला घरी जाण्यापूर्वी त्यांना ईदच्या शुभेच्छा देतात. वृद्ध मुस्लिमाने सांगितले की हिंदू कुटुंबाकडून केले जाणारे हे काम मानवतेने परिपूर्ण आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून तो येथे वजू केल्यानंतर नमाज पाठण करण्यासाठी ईदगाहमध्ये जातो. देशातील हिंदू मुस्लिम ऐक्य तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या तोंडावर ही एक चपराक आहे, असेही ते म्हणाले. कश्यप कुटुंबातील सदस्य शंकरलाल कश्यप म्हणाले की कोणीही दुखावले जाऊ नये म्हणून ते त्यांच्या पूर्वजांच्या शिकवणीचे पालन करत आहेत. मानवी रक्त लाल असते. जर रक्ताचा रंग वेगळा असता तर हे बंधुत्व दिसले नसते. ते म्हणाले की काही राजकीय लोक स्वतःच्या फायद्यासाठी हिंदू मुस्लिम समुदायात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जे योग्य नाही. त्यांनी लोकांना जातीपातीचा विचार न करता आपसात एकोपा राखण्याचा संदेश दिला आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.